आपण जर शंभर वर्षापूर्वी जर बघितलं असतं तरी शक्य नव्हतं. आज ह्या ठिकाणी सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक जे जमलेले आहेत त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर खऱ्या वाटा जर ह्या भारत देशाला जर कोणी दिलेला असेल तर ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. खरंच हा जर आपण एक पन्नास वर्षापूर्वी साठ वर्षापूर्वीची जाती व्यवस्था पाहायला गेलं तर खऱ्या अर्थाने दलिताला न्याय मिळाला नाही, मान्य करावंच लागेल त्या ठिकाणी. त्यांच्यासोबत झालेली हीन वागणूक, त्यांच्यासोबत झालेला सामाजिक, त्याच्यानंतर आर्थिक अत्याचार आणि त्या खऱ्या आर्थिक आणि सामाजिक अत्याचाराला वाचा फोडण्याचं जर काम कोण केलेलं आहे तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. त्याला बोलण्यामध्ये लाजण्यासारखं काहीच नाही. महाराष्ट्रामध्ये सोडा तर सबंध भारतामध्ये जे काही इसवी सन पूर्व एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी या भारत स्वातंत्र्य झाल्यावर सुद्धा काही काळापर्यंत जवळपास आपल्याला एकोणीसशे नव्वदच्या कालखंडापर्यंत आपल्याला जातीभेदाला त्या ठिकाणी तोंड द्यावं लागलं. जाताना घरामध्ये कोणी पाणी पाणी प्यायला सुद्धा बाहेर वाट्या ताटं वेगळे ठेवत होते. पण आज खऱ्या अर्थानं माणसात माणूस जर कोण बसलाय, तुमच्या सोबत जे आम्ही जे बसलेले आहेत त्याचं खरं जे पूर्ण जे क्रेडिट जातं हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. तरी फक्त एक बौद्ध समाजासाठी केले का तर त्याचं उत्तर अजिबात नाही. तर खऱ्या अर्थाने शेड्यूल्ड कास्टमध्ये जेवढ्या काही जाती येतात, मातंग समाज येतो, अजून वेगवेगळ्या प्रकारच्या जे जाती येतात, त्या समाजाचं खरं उद्धार करण्याचं काम त्यांच्या लेकीबाईंना, त्यांच्या मुलांना नोकरीमध्ये असेल या राजकारणामध्ये असेल या सामाजिक जर खरं नेतृत्व देण्याचं काम जर कोण केलेलं आहे तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेलं आहे. आज आपल्या इथे मी पाहिलं पाठीमागं आदरणीय संजय बनसोडे साहेबांचे फोटो दिसते. एक जरा कल्पना करा, जर समजा जर एस सी रिझर्व्ह राहिलंच नसतं, शेड्यूल कास्ट जर रिझर्व्ह राहिलं नसतं तर आदरणीय संजय बनसोडे साहेबाला मंत्रिपद बघायला मिळालं असतं का? मिळालं असतं नाही ना. एक बौद्धवासी व्यक्तीला त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपद बघायला मिळालं असतं का? नाही. म्हणजे कुणाचे उपकार आहेत? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. खऱ्या अर्थानं लोकशाही जर केंद्र कोण आहे, खऱ्या अर्थानं लोकशाही जर कोण टिकवलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने लोकात लोक एकात एक जर कोण ठेवलेलं आहे तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच ठेवलेलं आहे. हे झालं सामाजिक पैलू. मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनेक पुस्तकं वाचलेले आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध आणि त्यांचा धम्म हा सुद्धा पुस्तक मी त्या ठिकाणी वाचलेला आहे. आणि ते पुस्तक अक्षरशः जर तुम्ही वाचलात तर त्या ठिकाणी एक माणसाला कळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते काय, त्यांचे विचार काय होते आणि खऱ्या अर्थाने महात्मा गौतम बुद्धाच्या विचाराने ते प्रेरित काय झाले. महात्मा गौतम बुद्धाचे जे साम-, जे काही सम्यक विचार आहेत, मध्य मार्गाचा जो विचार आहे, त्या मध्य मार्गाच्या विचाराने आज खऱ्या अर्थाने भारताला एक स्टॅबिलिटी आलेली आहे, भारताला एक स्थिरता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पहिला बघा, जाती जातीमध्ये संघर्ष, समाजा समाजामध्ये संघर्ष, गाव तिथं संघर्ष, आज तो कमी झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने कधी वाटलं होतं का की कौलखेड गावला सुद्धा एस सीचा सरपंच होईल का? नाही. आणि कुणामुळे झालेला आहे? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झालेला आहे.
हे स्वप्न होतं, हे दलितांचं स्वप्न होते की बाबा आम्हाला कधी न्याय मिळेल, कधी आम्हाला ह्याच्यातून आम्हाला मुक्तता मिळेल, आणि आज आपल्याला त्याच्यापासून मुक्तता मिळालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही ठरवणारे कोणी नाही, तुम्ही ठरवणारे तुम्हीच आहात. तुमचं ठरलेलं ऑलरेडी, आणि तुमचं कोण ठरवलेलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलेलं आहे. आम्ही कोण तुमचं भविष्य ठरवणार आहे? आमची काय लायकी आहे की आम्ही तुमचं भविष्य ठरवणार? आणि माझी एकच विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ग्रामपंचायतचे इलेक्शन आहेत, गावात आपल्या फक्त शेड्यूल कास्टच्या दोनच जातीत आपल्या गावामध्ये, तर माझी विनंती आहे, बौद्धवासी असतील या मातंग समाजाचे जे काही लोक असतील, विनंती आहे एक आपण लातूर जिल्ह्याला धडा देऊ. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला लोकशाही दिलेली आहे त्याचं एक आपण उदाहरण आपण लातूर जिल्ह्यात देऊ. आणि तुम्ही जेवढे काही इच्छुक उमेदवार असाल, मी एक माझं वैयक्तिक मत मानतो मांडतो बरं का, असं नाही तर म्हणसाल तुम्ही, मला काय अधिकार नाही त्याच्यामध्ये बोलायचा. तुम्ही एकत्रित बसा आणि सर्वांनी एकत्रित ठरवा त्याच्यामध्ये इच्छुक कोण आहेत, त्यांचं भविष्य काय, काय काय करायचं आहे, वाटून घेऊन काय करता येते का, दोन वर्ष तुम्ही दोन वर्ष तिने, असं मिळून काय करता येते का, आणि गावामध्ये बिनविरोध आपल्याला सरपंच करून लातूर जिल्ह्यात पहिलं उदाहरण देता येते का बघा. हे खऱ्या अर्थाने आपण त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब यांना क्रेडिट दिलं, त्यांना आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण त्यांना पुष्पांजली आपण त्या ठिकाणी दिल्यासारखं होईल असं माझ्या मनाला वैयक्तिक वाटतं बरं का. बाकीचं तुम्ही सुजान आहात, मी सांगणारा कोणी हे नाही काही नाही, बाकीचं सर्व त्या ठिकाणी तुम्हाला आहे. आणि विशेष म्हणजे काय की पहा की ज्यावेळेस भारत एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला, संविधान निर्माणाची त्या ठिकाणी पूर्ण प्रोसिजर चालू झाली, झाल्यानंतर त्या ठिकाणी काय करण्यात आलं होतं की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी म्हणले की खऱ्या अर्थाने दलित आणि अत्याचार होईल म्हणून त्यांनी का म्हणले की राखीव आमच्यासाठी मतदारसंघ त्या ठिकाणी निर्माण करा त्यांनी सांगितले. पण अनेक लोकांनी विरोध केला, महात्मा गांधीजी उपोषणाला बसले, सर्व त्या ठिकाणी घटना घडले. त्याच्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस महात्मा गांधी सर्व राजी झाले की आम्ही प्रत्येक जे काही कॉन्स्टिट्युएन्सी आहे, प्रत्येक जे राज्य त्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही दलिताला ठराविक अशा जागा राखीव ठेवू, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आग्रही झाले. हे जर सर्व क्रेडिट आहे, आज जे तुम्ही बसताय, आज जे आम्ही तुमच्यासोबत येतोय, हे कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण उपकार विसरायचं नाही, कधीच उपकार विसरायचं नाही. अक्षरशः जर तुमच्या अंगाचं कातडं जरी त्यांना वाहला तरी त्या ठिकाणी कमी आहे, एवढं त्यांनी तुमच्यासाठी समाजासाठी केलेलं आहे. आणि आज येणाऱ्या काळामध्ये आपला कौळखेड गाव, हे कौळखेड गावचं पाणी जरा वेगळंच आहे बरं का. लातूर जिल्ह्यातलं कौळखेड गाव हे क्रांतीचं गाव आहे. आणि माझी एक विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये कुणालाही संधी द्या, काही करा, एक नवीन एखादी तुमच्यातलाच कोणतरी मुलगा बघा आणि नवीन पोराला संधी द्या, जे की तुमचे प्रश्न धडाडीने पुढे आणेल आणि गावच्या विकासासाठी. आणि सरपंच मॅडम, तुमचं काम एवढं कार्यकाल खूप चांगला होता, त्यांच्याबद्दल एकदा टाळ्या वाजवा त्यांच्या. खूप म्हणजे खूप चांगलं होतं आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. एखादी महिला, आपल्या गावची महिला एकदम फ्रंटला येते आणि एवढं चांगलं काम करते, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मॅडम, हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे शक्य झाले.
मग आपल्याला जे सर्व मिळालं त्यांच्यामुळे मिळालं ना, मग आपण अभिमानानं नाव का नाही घेतलं पाहिजे? प्रत्येक ठिकाणी आपण नाव घेतलं पाहिजे. मी तर उघड घेतो बघा नाव, मला तर काहीच नाही, मी कुठेही नाव मी पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव घेतो. हे जे मी बोलतोय हे बोलायचा अधिकार सुद्धा कोणामुळे मिळाला आहे? त्यांच्यामुळेच मिळाला आहे. अहो ज्यावेळेस संविधान लिहायचं होतं एका देशाचा अभ्यास झाला का हो? अमेरिकेचा झाला, कॅनडाचा झाला, फ्रान्सचा झाला, इंग्लंडचा झाला, एवढा देशाचा अभ्यास करून त्याच्यातलं काय काय महत्वाचं आणि माझ्या देशासाठी, माझ्या देशाला एकत्रित ठेवण्यासाठी आणि माझ्या देशाला टिकवण्यासाठी काय महत्वाचं आहे ह्याच्यासाठी सुद्धा डोकं लागतं. आणि ते डोकं अक्षरशः त्या पूर्ण काय म्हणून संविधान लिहिण्यासाठी पूर्ण त्या ठिकाणी तीन वर्षाचा कालावधी जे घातलं त्या डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे सारं बघायला मिळते. हे आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. महात्मा बसवेश्वरांचे अकराव्या बाराव्या शतकातले जे विचार होते, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, आणि ते खरोखर कागदोपत्री उतरवण्याचं काम आणि त्याला कायद्यामध्ये लागू करण्याचं काम आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला तेवढंच मान्य करावं लागेल. आणि एकच विनंती परत एकदा मी लास्ट वेळेस सांगतो की आपण लातूर जिल्ह्याला उदाहरण देऊ. माझं काम आहे मी बोलणं, मी निघून जाईल आणि तुम्ही म्हणला तर आपण बसून त्याच्यावर चर्चा करू. एक विनंती आहे माझी की इलेक्शन आल्यात, संघर्ष करू नका, एकमेकात भांडणं करू नका. आपल्याला कुठं नाही तर मिळाले, मी म्हणलं तरी करू नका आणि कोणी म्हणलं तरी करू नका. तुमचा निर्णय तुम्ही घ्या, तुम्ही बसून ठरवा, आम्ही कोणीच नाही तुमचे ठरवणारे ठरवणारे. बघा जर जमलं तर त्या ठिकाणी बिनविरोध काढा आणि खऱ्या अर्थानं आपण त्या ठिकाणी बाबासाहेबांना त्यांच्या लोकशाही जे दिलेलं आहे त्यांना खऱ्या अर्थानं आपण पुष्पांजली आपण त्या ठिकाणी वाहू. हे माझे एवढे बोलून दोन शब्द संपले. जय भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.